सोलापुरातील सीएनजी पंप अचानक बंद, वाहनधारकांची गैरसोय.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
सोलापुरातील एम I D C Chincholi या ठिकाणी I N C लिमिटेडच्या माध्यमातून चालवला जाणारा शहरातील प्रमुख सीएनजी पंप आज मंगळवारपासून बंद असल्याचे दिसून आले आहे. कंपनीने कालच नोटीस फलक लावून दोन डिसेंबरपासून पंप बंद राहणार असल्याची माहिती दिली होती. यामुळे वाहनधारकांची मोठी तारांबळ उडाली आहे. पंप बंद असल्याने सीएनजी वाहनधारक मोठ्या गैरसोयीला सामोरे जात आहेत. सीएनजी भरण्यासाठी रांगेत होणारी अरेरावी, वाढती कटकट आणि स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर हा निर्णय घेतल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. याच कंपनीच्या स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पंपवरील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पंप बंद ठेवल्याचेही समजते. याबाबत कंपनीच्या प्लांट मॅनेजर यांनी आजपासून सीएनजी पंप बंद असल्याचे सांगितले.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.